पी.एस्.इंग्लिश मिडियम ज्युनिअर कॉलेज सोलापूर येथे क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन संपन्न. पी.एस्.इंग्लिश मिडियम ज्युनिअर कॉलेज येथे क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाले. श्राविका शिक्षण संस्थेचे विश्वस्त यतीन शहा, संस्थेच्या सीईओ देवई शहा, वरिष्ठ दीप्ती शहा, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य विलास लेंगरे यांच्या मार्गदर्शनाने कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्राचार्यांच्या हस्ते खेळाचे साहित्य तसेच मैदानाचे पूजन करण्यात आले. प्राचार्य विलास लेंगरे आपल्या प्रास्ताविकेत म्हणाले की शिक्षणाबरोबरच खेळ हे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत आवश्यक आहेत. खेळामुळे आपल्यात शिस्त, संघभावना आणि हार किंवा जीत पचवण्याची ताकद निर्माण होते. तसेच अधिकृतपणे उद्घाटन झाल्याचे त्यांनी जाहीर केले व पुढील स्पर्धांसाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छाही दिल्या. सर्व विद्यार्थ्यांनी सामूहिकरित्या खेळाडू वृत्तीची व संघभावनेने स्पर्धेला सामोरे जाण्याची शपथ घेतली. त्यानंतर विद्यार्थ्यांकडून 5 ते 10 मिनिटे वॉर्मअप सेशन करून घेण्यात आले, ज्यामुळे स्नायू मोकळे होतात, रक्तप्रवाह वाढतो आणि दुखापती टाळता येतात. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनीता क्षीरसागर यांनी केले. प्राध्यापक कल्याणप्पा हायगोंडे यांनी पुढील सांघिक खेळाचे नियोजन सर्वांना सांगितले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक अश्विनी कवचाळे, प्राध्यापक पल्लवी भुरळे, प्राध्यापक रूपा गोली, प्राध्यापक आदिती सूर्यवंशी, प्राध्यापक ऐश्वर्या पांढरे, प्राध्यापक दिगंबर लोखंडे, प्राध्यापक आदित्य दुधाळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. शिक्षकेतर कर्मचारी अशोक गडदे आणि शिल्पा माने यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत उद्घाटनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला.